गावाच्या बाहेर कुत्री व्याली. तुम्ही असे टोक असे रागरागच पाहता बा. तुमच्याकडे व्यालीच म्हणता ना की जनली म्हणतात? दोन्ही आहे ना. हा नाही, भागात भागात फरक. मग कुत्रीला पिल्ल दिले. मग ते कुत कुत्री तिच्या पिल्लाशी बोले, बाहेर जाऊ नका. हा दृष्टांत आमच्यावर आहे. नाही तुम्हाला काही वाटू देऊ नका, जसं मला सांगायचं. कुत्री म्हणे तिच्या पिलाईले बाहेर निघायचं नाही. पिल्ल म्हणत का हे जग वाईट आहे. मग त्या कुत्रीचे पिल्ल असे काटेतच राहत संजू बाबा, बाहेर निघत ना. पण मग काही दिवसानं कुत्रीचे पिल्ल दहा आठ दिवसाचे झाले, डोळे उघडले, ते पिल्ल उड्या मारायला लागले. पण लेकरायला माहीत पडलं इथं पिल्ल आहेत. लेकरायला आवड असते, एक एक पिल्लू उचललं, घरी नेलं. मग त्या पिलाईले दूध बिस्किट दूध बिस्किट दूध बिस्किट दूध बिस्किट. मग ते पिल्ल आमच्यासारखे सुधारले. ते बातमी गावात फैलली, मोठ्या मोठ्या कुत्र्यापर्यंत गेली. त्यांना राग आला, अनावर झाला. लहान लहान पिल्ल एवढी मजा करतात. मग त्या त्या मोठ्या कुत्र्याला राग आला, अनावर झाला आणि त्या कुत्र्यानं लहान पिल्ल रक्ता भांबळ केले. पिल्ल रडत रडत कुत्री जवळ गेले. मम्मी, कुत्र बोले हो मम्मी. कुत्री आली, कुत्रीनं पाहिलं. कुत्री म्हणे मूर्ख हो, मी सांगू बाहेर जाऊ नका, हे जग वाईट आहे. त्यात एक पिल्लू असं हुशार होतं मासारखं. नाही खरंच हा. ते पिल्लू बोललं म्हणे आई जग वाईट नाही, हे आमच्यावर प्रेम करतात. कुत्री म्हणे तुमचं रक्त काढलं कोण? त्यावेळेस ते पिल्लू बोललं म्हणे आपल्या जातीत काही कुत्रे बदमाश आहेत म्हणे.